आज मी करते जवला भरून वांगी. माझ्या अंगणामध्ये ना वांगी आलेत, आम्हाला दोघांना पुरती एवढी वांगी आलेत. मग म्हटलं आज काढूया ती, आता आम्हाला मिळायचीच नाही ती वांगी, म्हणून म्हटलं वांगी काढूया आणि मस्त javla masala भरून झणझणीत वांगी भरलेली करते. चला काढूया वांगी. हे बघा इथे पण लागलंय वांग, हे बघा आहे ना. हे वांगी जी भरलेली करतो ना आपण त्यासाठी एवढी वांगी बरोबर आहेत. जरा मोठी झाली ना मग त्याला मधून दोन करावे लागतात. अजून मी दुसरीकडे पण बघते. हे बघा इथे पण हा एक काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे जरा मोठं झालं. हे बघा असं करून आहेत ना मी जेवढी अशी एवढी झालेत ना तेवढी सर्व काढून घेते. हे बघा एवढी मिळाली वांगी आणि त्याच्यामध्ये एक टमाटर पण मिळालं पिकलेलं. आम्हाला दोघांना बस झाली आणि घरामध्ये चार पाच. आता मस्त झणझणीत जवला भाजते, मसाला टमाटर सर्व मिक्स करून मस्त बनवते. चला. <laughs> ज्या पातेलीमध्ये आपल्याला वांगी करायची आहेत ना त्याच पातेलीमध्ये ना जरा हे जवला आहे ना खरपूस भाजून घ्यायचा. कधी पण सुकी मच्छी जर तुम्ही केलात, काही करा, जवला असू दे, कोलंबी असू दे, सुके बोंबील असू दे, जरा जरा ना असे परतवायचे, भाजायचे जरा, बघा काय टेस्ट लागते मस्त. आता हे जरा मी खरपूस भाजून घेते आणि भिजवते त्याला आणि बाकीचं मग साहित्य तयार करते. एका टोपात करायचं ना, दुसरं टोप कशाला परत भांडी खराब करायची, होय की नाही. वांगी बघा काय टवटवीत आहेत, नुसती पाण्यात टाकून घेतलेत. आता मी यांना ना मधी मधी असे चिरा मारून घेते, म्हणजे मसाला भरायला बरं, होय की नाही. वांगी चांगली मी चिरून घेतलेत, ही बघा असं चार भेतं करून घेतलेत. जवला भाजून धुवून असं चा गाळणीमध्ये मी ठेवला आहे बघा पाणी निथळायला.
आणि हा एक वाटी मी वाटलेला मसाला घेतला आहे. हा मसाला ना माझ्याकडे फ्रीजमध्ये असतोच असतो. हा मसाला कसा आहे माहिती आहे, कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडेसे धने मी तेलात असे खरपूस भाजून घेतले आणि मी वाटून ठेवते. न पाणी, एक थेंब पण पाणी नाही लावत मी. आणि असं वाटून डबा भरून ठेवलेलाच असतो माझ्या फ्रीजमध्ये. समजा कधी लाईट नसेल आणि आपल्या घरातल्या माणसांना कोणाला काय खायचं असेल, जो वाटपाचा असेल, तर मग लगेच वाटप कुठं करायचं, म्हणून माझ्याकडे हे असतंच असतं वाटलेला मसाला. आणि आपलं हे काय कोकण आहे, ते काय लाईट येते जाते, होय की नाही, मग कधी वाटायचं. आणि हे घेतलं मी कांदा, हे कांदा टाकणार मी फोडणीला. आणि आता हे बघा, हे घेतले हळद, मीठ चवीनुसार, आणि हे घेतले मी चिकन मसाला आणि हे लाल तिखट, गरम मसाला आणि टमाटर. आता हे कांदा आहे ना मी फोडणीला टाकणार. हे बघा मी तेल पण घेतले, कांदा फोडणीला टाकणार आणि हे मसाला, टमाटर, हे म हे सर्व आहेत ना, हे जवला वगैरे सर्व एकजीव करून घेते आणि वांग्यामध्ये भरते. वांगी भरून झाल्याच्या नंतर आहे ना, जो उरलेला मसाला असेल ना तो कांद्यामध्ये मी फोडणीला टाकणार आणि त्यावर वांगी सोडणार. चला मग आता सुरुवात करूया. हे बघ, सर्व मी ताटामध्ये घेतलं आहे. आता सर्व मी एकजीव करून घेते. आणि एक सांगते तुम्हाला, हे सर्व एकजीव करून घेतल्यावर एकदा जरासं चेक करायचं मीठ बरोबर आहे की नाही. ठीक आहे, मी आपल्या चवीनुसार मीठ घेते. कोणी पण चवीनुसारच मीठ घेतात, खारट होऊ नये म्हणून, पण कमी जास्त होतोच ना, जास्त होऊ द्यायचं नाही मित्रांनो, नाहीतर आपली सर्व मेहनत वाया जाणार, आपले पैसे वाया जाणार, होय की नाही. हे बघा, हे सर्व मी आता एकजीव करून घेते. मीठ चेक करते, कमी असेल तर जरासं टाकते. आणि हे वांगेमध्ये मी भरून घेते. आता वांगी मी भरल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सर्व मी एकजीव करून घेतलं आहे. आता मी बघा हे असं वांग्यामध्ये ना हे भरून घेते. हे बघा, असं जेवढं आपल्याला ज बसेल ना आणि जेवढं जमेल तेवढं आपण याच्यामध्ये भरायचं. हे बघा असं. आणि एक तुम्हाला सांगते मी, तिखट आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त काय घ्यायचं असेल ते. हे बघा, जेवढं बसेल त्याच्यात तेवढं भरा, असं भरायचं आणि मग भरून झाल्यावर असं दाबायचं वांगं. हे बघा, अशी भरून घ्यायची. काय खूप टेस्टी होतात. आपण बाजारातून आणलेली भाजी आणि आपल्या अंगणातली ताजी ताजी इथे काढा आणि इथे भाजी बनवा, ह्या दोघांमध्ये किती फरक असतं, किती टेस्टी लागतात ताजी ताजी अंगणातली भाजी, होय की नाही. हे बघा, अशा प्रकारे ना मी सर्व हे भरून घेते. हे बघा, असं भरून घ्यायचं. हे बघा, तेलामध्ये मी कांदा टाकला आहे आणि तेल आहे ना थोडं जास्त घ्यायचं. आणि ना आता याच्यात मी जरासं टाकते अर्धा चमचा लाल तिखट. कशासाठी माहिती आहे, जरा ना रंग छान येतं म्हणूनसाठी ना थोडंसं असं लाल तिखट टाकायचं. हे बघा, है ना. आता मी सोडते याच्यामध्ये एक एक वांगी.
हे बघा, असं करून ना एक एक असं वांगं सोडायचं. हे बघा, आणि मंद गॅस ठेवायचं आणि त्यावर ढाकण ठेवायचं. वांगी सगळी सोडून घेतलेत आणि आता हा जो मसाला उरला याच्यामध्ये मी पाणी टाकून सर्व पाणी याच्यावर टाकते आतमध्ये पातेलीत आणि वर झाकण मारून ठेवते मंद गॅसवर. हे बघा काय सुंदर मस्त रंग पण दिसतोय, वांगी पण सर्व मस्त छान एकदम भरून आलेली आहेत, आहे ना. मला हे ना कधीपासून पाठी पडलेत, अगं झाडावर वांगी आलेत, जरा जवला टाकून भरलेली वांगी कर, म्हटलं चला आज करूया. आणि भाकरी पाहिजे सोबत. आता मी हे वांगी होईपर्यंत मी चार भाकऱ्या भाजून घेते, आम्हाला दोघांना किती हवं आहे, होय की नाही, आणि भात थोडासा बस, होय की नाही. तुम्हाला एक सांगू का, ही जी माझ्या अंगणात हिरव्या रंगाची वांगी आहेत ना, ही लगेच शिजतात. आता ही वांगी मी आतमध्ये जवला भरून केलं आहे बरोबर, पण दुसरी मग करते ना मी, त्याच्यामध्ये ना जवळ्यामध्ये मी टमाटर, कांदा आणि ही वांगी अशी टाकते आणि एक थेंब पण पाणी नाही लावत मी, लगेच शिजतात ती एकदम मेणासारखी, काय चविष्ट. म्हणूनसाठी बघा मी यात ना पाणी एकदम कमी ठेवलं आहे. आता मी ठेवते यावर झाकण, हे बघा, आणि गॅस मंद करून चांगली शिजवते. तो मी भाकऱ्या भाजून घेते, होय की नाही. एका बाजूला मी भाकऱ्यासुद्धा करून घेते आणि इथे मी वांगीसुद्धा ठेवलेत, आहे की नाही, झटकेपट. <laughs> मच्छीच्या वाराच्या दिवशी ना ओलं सुकं काहीतरी असेल ना तरी जरा बरं वाटतं, नाही काय हो कोकणामध्ये. <laughs> वांगी बघा काय छान शिजलेत मेणासारखी. आता मी एका बाजूने पलटी मारून घेते. छान दोन्ही बाजूनी झालेत आणि सुगंध पण एवढा छान येतोय ना, खरंच. काय माहिती आहे, आपला कोकणामध्ये बाजारहाट लांब असल्यामुळे ना काय करायचं, थोडंफार जिन्नस असं ना ओला ओलं मिळत नाही आपल्याला, बरोबर, ओली मच्छी, मग सुकं ना काय ना काय आपण असं भरून ठेवायचं. असं वाराचा दिवस असतो ना त्या दिवशी काहीतरी पाहिजेच पाहिजे, होय की नाही. एक वांगा बटाटा टाकून जरी आपण त्याचा सार केला ना, आहा हा, तरी किती बरं वाटतं, होय की नाही. चला मग आता मी हे सर्व करून दाखवते तुम्हाला. वाव, हे बघा तोंडाला पाणी सुटलं. <laughs> सुंदर. मग वांगी पण काय गरगरीत मस्त शिजलेत बघा. इकडे भाकरी पण माझी तयार झाली आहे. आता मी खाऊन बघते कसं झालंय ते. <laughs> कोकणातली बनवलेली झणझणीत जवला भरून केलेली वांगी एक नंबर. आता मी टेस्ट करून बघते.
खरंच मित्रांनो, बोलण्यासारखे शब्द नाही, एवढं चविष्ट झालं ना काय सांगू तुम्हाला, मस्त एकदम. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या कुटुंबामध्ये मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि माझ्यासाठी नाही पण आपल्या कोकणसाठी एक नक्की लाईक करा आणि आपल्या ह्या ताईसाठी पण लाईक करा. मी आपलं असंच बोलली तुम्हाला. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि एक तुम्हाला मी सांगते, आपला हे कोकण गाव आहे, कोकणामध्ये आपले बाजारहाट लांब असतात, बरोबर. मग आपल्या घरामध्ये सुकं पाकं काहीतरी असेल ना तर आपल्या कोकणातल्या लोकांना काय आहे, काहीतरी वाराच्या दिवशी पाहिजे ना सुकं पाकं, ओलं तर मिळत नाही. मग असं भरून ठेवा, म्हणजे आपल्या वाराच्या दिवशी आपलं केलं झटकन की झालं, होय की नाही. माझा व्हिडिओ कसा वाटला माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. काय चुकलं असेल तर क्षमा असावी. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. घरामध्ये ना खूप उकडतंय म्हणून मी अंगणातच आली आहे जेवायला. <laughs>